नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नमस्कार मित्रांनो, सर्व मित्रांचे स्वागत आहे नागपूरवरून. मी तुमचा मित्र बोलतो योगेश आणि तुम्ही पाहताय तुमच्या भावाच्या चॅनल योगेश वैरागडे व्लॉग. तर नमस्कार मित्रांनो, अ, तुम्हाला माहीतच आहे की काल कोणता दिवस आपण साजरा केला, धनतेरस, धनत्रयोदशी. आशा करतो की काल सगळ्यांचा दिवस खूप चांगला गेला असेल. तर आज आहे छोटी दिवाळी आणि उद्या आणि परवा आहे दिवाळी. कोणी म्हणत आहे की दिवाळी उद्या आहे, कोणी म्हणत आहे की दिवाळी परवा आहे. आपल्या आपल्या इच्छेने, आपल्या आपल्या टाईमच्या अनुसार कोणी दिवाळी उद्या साजरी करेल, कोणी परवा साजरी करेल. तर माझ्या सर्व मित्रांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आशा करतो की तुमचे तुमच्या हा वर्ष, आता ह्या वर्षाला जास्त दिवस राहिलेले नाही आहे, तरी जे पण दिवस राहिलेले आहे जवळपास दोन अडीच महिने, ते दिवस नक्कीच तुमचे चांगले जावो, भरभराटीचे जावो असो. आशा करतो की चांगले जावो असो. तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला आजच्या लाईव्हची टायटल तुम्हाला नक्कीच माहीत असेल की सर्व मित्रांना दिवाळीच्या शुभेच्छा. आणि जाता जाता, नक्की जाता जाता कुठे, कारण की मी कुठे पण चाललेलो नाही आहे. आणि शेवटची लाईन अशी होती, अ, जे टायटल लिहिलेलं आहे की आजची शेवटची लाईव्ह ह्या चॅनलवर आणि दिवाळीच्या शुभेच्छा असं आहे. आता शेवटची लाईव्ह म्हणजेच का बरं, कारण की तुम्हाला माहीतच आहे की मी सांगितलं होतं जवळपास एक हफ्त्याच्या आधी या दोन चार दिवसाच्या आधी की दिवाळी होते आणि दिवाळीच्या नंतर जिथं मी काम करतो तिथं नाही का दिवाळीच्या नंतर नाही का आमच्या सीझन स्टार्ट होते. आता नक्की सीझन दिवाळीच्या नंतर का बरं स्टार्ट होते एक महत्त्वाचा एक प्रश्न आहे. कारण की असं आहे की वर्षात वर्षामध्ये दोन असे सण येते की त्या सणांमध्ये जे पण कामगार आहे ते आपल्या गावी जाते. कारण की कामानिमित्त जर आपल्या गावी अगर काम भेटत नाहीये तर आपण नाही का दुसऱ्या गावी जातो, दुसऱ्या शहरांमध्ये जातो, तुम्हाला नक्कीच माहीत आहे. तर दोन महत्त्वाचे सण जसं होळी आहे आणि दिवाळी आहे. तर होळी मनवायला जसे नाही का बाहेरून आलेले जे पण कामगार आहे, जसं नागपूरमध्ये काम करत आहे, अ, कोणत्या कंपनीमध्ये म्हणा या कोणत्या अ, ठिकाणी जिथं बांधकाम वगैरे करतात, तर होळीच्या दिवशी जवळपास एक हप्ता ते कामगार आपल्या गावी जातात आणि त्याच्यानंतर दिवाळी येते. तर दिवाळी साजरी करण्यासाठी पण नाही का ते कामगार दिवाळीला जाते आणि दिवाळीच्या नंतर परत येते. ठीक आहे. तर तसंच आहे की दिवाळी झाली रे झाली, दोन चार दिवसाच्या नंतर जे पण वर्कर गेलेले आहे ते परत येते आणि नाही का आमचा सीझन स्टार्ट होते. कारण की आमचा सीझन जेव्हा ऑफ होते, जो टायमिंग राहते तो राहते उन्हाळा.
तर जवळपास आमचा सीझन डाऊन होते जवळपास एप्रिल मे महिन्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला माहीतच आहे की पावसाळा, आणि आम्ही जिथं पण काम करतो तिथं असा केमिकल आहे की ते पावसाळ्यामध्ये वाढ म्हणजे पेंटचं काम. आम्ही पेंट विकत नाही, पेंटमध्ये जे सॉल्व्हेंट टाकते तिथं आम्ही काम करतो, ते त्याची कंपनी आहे. तर जे पण पेंटर लोक आहे, तुम्हाला माहीतच आहे की पेंटर लोक पेंटिंग करण्यासाठी पेंट हवा आणि पेंट वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये जे पण सॉल्व्हेंट यूज होतो, जे केमिकल यूज होतो, तो आम्ही सप्लाय करतो. तर पावसाळ्यामध्ये कोणी पण नाही का कारागीर लोक पावसाळ्यामध्ये पेंटिंग करत नाही, म्हणून तो सीजन आमच्या तो महिना ऑफ राहते. आणि मी हे पण म्हटलं की दिवाळीच्या नंतर का बरं, कारण की पावसाळ्यात झाला, आता पण आपण म्हणू शकतो की पावसाळा जस्ट स्टार्ट आहे, पावसाळ्याची एंडिंग आहे, पण इथून काही दिवसांसाठी वर्कर गावाला जाणार आणि परत वापस येणार आणि मग पुन्हा नव्याने चालू करणार. इथून आमचा सीजन जवळपास एप्रिल महिन्यापर्यंत स्टार्ट राहील. आणि एप्रिल महिना एप्रिल महिन्याचे दोन तीन हप्ते झाले, या एप्रिल महिन्याच्या एंडिंगपासून आमचा सीजन दिवाळीपर्यंत ऑफ राहते. आता ऑफ राहते म्हणजे एक्झॅक्टली पूर्ण ऑफ राहत नाही, कारण की मान्य केले की जे कंपन्या कंपन्या छोट्या छोट्या जे राहते, पण कंपन्याचे जे काम राहते ना हे पूर्ण ओपन राहते बाहेर. जसं नाही का कुठे आता कूलरचं काम आहे तर कूलरसाठी जे पण जे जे पण जे बनवते तट्ट्या तुट्ट्या, तर मला शब्द आठवत नाही, तर ते कंपनीच्या बाहेर जे पडीत जागा आहे ना तिथं बनवते. आता पावसाळ्यामध्ये वरतून पाऊस पडत आहे तर त्या परिस्थितीमध्ये तर ते बनवत नाही ना, म्हणून पावसाळ्यात संपल्याच्या नंतर आमच्या सीझन स्टार्ट होते. तुम्हाला समजलं असेल, ठीक आहे. Happy Diwali sir and all YouTube all Yogesh Vairagade YouTube channel. धन्यवाद सुशांत भाऊ तिरपुडे. आणि तुम्ही लाईव्हचा जो टायटल अगर वाचला नसेल तर नक्कीच वाचा, मला नक्कीच कळेल. सुशांत भाऊ तिरपुडे नमस्कार, हॅपी दिवाळी. लाईव्हचा टायटल नक्कीच वाचा. <clears throat> हां, तर गोष्ट करत होतो सीजनची. तुम्हाला समजलं असेल की दिवाळीच्या नंतर माझा सीझन स्टार्ट होईल आणि जो आता मी वेळ देत आहो तुम्हाला, मेन म्हणजे नाही का वेळात वेळ काढून जर मी लाईव्ह चालू करत आहो आपल्या मित्रांसाठी, आणि ह्या परिस्थितीमध्ये जर आपलेच मित्र येत नाही आपल्या लाईव्हमध्ये, तर मग आपल्याला पण वाटते की आपला महत्त्वाचा टाईम महत्त्वाच्या लोकांसाठी आपण काढलेला आहे आणि महत्त्वाचे लोक मान्य केले की आपल्या लाईव्हमध्ये एक दोन भाऊ येते, एक दोन बहिणी येते, पण मला असं पण वाटते की आपली संपूर्ण family आपल्यासोबत असावी. मान्य केलं की ठीक आहे ठीक आहे काही हरकत नाही, कारण की मी आता सध्याच्या परिस्थितीमध्ये लाईव्हला नाही का जास्त वेळ देऊ शकत नाही. जेव्हा पण मला वेळ मिळेल दोन महिन्याच्या नंतर, तीन महिन्याच्या नंतर, या सीजन ऑफ झाल्याच्या नंतर नक्कीच मी पुन्हा लाईव्ह करण्याचा मी प्रयत्न करीन. तुम्हाला माहितीच असेल किंवा नाही का खूप सारे लोकं लाईव्हमध्ये येतात, आपल्या लाईव्हमध्ये येतात आणि मला एक प्रश्न करतात की दादा, योगेश दादा म्हणजेच मी, की तुम्ही ना पिली वगैरे आहे का? त्याचे कारण असं आहे की झोप न झाल्यामुळे माझे डोळे थोडेसे लाल होते. आता बघा त्याच्या मागं बंद करत आहे का लाईव्ह? हां, मी म्हटलं, मी माझा विचार होता जवळपास मी दहा वीस दिवसांपासून नाही का मी विचार करत होतो. जेव्हा नवरात्र स्टार्ट झाली, नवरात्रीचे दोन दिवस झाले, मग त्याच्यानंतर समजलं की आपण हे लाईव्ह जास्त नाही का दिवस आपण ठेवू शकत नाही. हां, तर मला एक वेळ पाहिजे होता. मी म्हटलं ठीक आहे की दिवाळीमध्ये आपण नाही का एक शेवटची लाईव्ह करू. काल पण मी लाईव्ह केली होती, पण ह्या चॅनलमध्ये न करता मी त्या दुसऱ्या चॅनलमध्ये केली होती. म्हटलं की तिकडे पण आपण हप्त्या दोन हप्त्याच्या नंतर एक लाईव्ह करावी, तर तिकडे केली. तर काल इकडे केली नव्हती, तर आज इकडे केली. तर तुम्हाला समजलं असेल की आता जसं मी आता कामावरून ह्या टायमाला आजपर्यंत जवळपास सीजन ऑफ आहे, तर मी जवळपास सात साडेसात वाजता मी येतो. तर आता सीजन स्टार्ट झाल्याच्या नंतर जवळपास माझा जो टायमिंग आहे तो जवळपास सहा साडेसात आठ, कधी कधी नाही का नऊ पण वाजून जाते कामावरून येता येता. कारण की जेव्हा आम्ही कंपनी बंद करतो जवळपास सात साडेसातच्या दरम्यान, आणि कारण की सीजन चालू झाल्याच्या नंतर कंपन्या कधी पण फोन करते. आता आम्ही कंपनी बंद केली आणि त्या दरम्यान किंवा बंद करत आहो आणि त्या दरम्यान एका पार्टीचा फोन आला की आम्हाला अर्जंट माल हवा. आणि तुम्हाला हे पण माहीत असेल की आमच्या एक ऑर्डरचा जो टायमिंग राहते ना, तो जवळपास अर्ध्या घंट्यापासून तर जवळपास दोन अडीच तीन तीन घंट्याचा एक एक टायमिंग आहे. एका ऑर्डरला माल देण्यासाठी आम्हाला ॲव्हरेज काढला तर एक घंटा लागते. आणि एक आमची आहे एक एक ठिकाण आहे, म्हणजे एका ठिकाणी आम्ही माल देतो, तर त्या ठिकाणी आम्हाला जवळपास तीन घंटे लागतात. म्हणजे एकाच ट्रिपला नाही का पूर्ण कंप्लीट करण्यासाठी आम्हाला तीन घंटे लागतात. मग मालक तसे नाही का मला फोन करते की त्या पार्टीला माल द्यायचा आहे, तर तू लवकर ये. तर जवळपास नऊ दहा वाजता मला कंपनीमध्ये जाणं पडते. जर कंपनीमध्ये दहा वाजता पोहोचलो तर माल भरतपर्यंत आम्हाला अकरा वाजते. आणि अकराच्या नंतर जे तीन घंट्याची जी एक ट्रिप आहे, अकराच्या नंतर आम्ही गेलो, अकरा बारा एक दोन दोन वाजता पुन्हा परत येतो. आणि तुम्हाला हे पण माहीत आहे, दोन वाजता परत आल्याच्या नंतर त्याच्यानंतर जेवण वगैरे आहे ते करतपर्यंत तीन वाजते. आणि पुन्हा अगर दुसऱ्या पार्टीचा फोन आला तर जवळपास तीन चार ट्रिप मारल्याच्यानंतर दिवस खतम. तर तो जो घरी आल्याच्यानंतर जो टायमिंग आहे ना, तो टायमिंग मग मी लाईव्हमध्ये जास्त वेळ देऊ शकत नाही.
बघा सुशांत भाऊ तिरपुडे, जो एक तिसरा मेसेज आहे, खूप महत्त्वाचा मेसेज आहे. हे म्हणणं सोपी आहे, तुम्हाला दिसत असेल की नाही का म्हणणं सोपी आहे, पण आमच्या बॅकग्राऊंडमध्ये आमची काही परिस्थिती आहे, आम्ही सांगू शकत नाही. आमच्या घरी सर्वांची इच्छा आहे, जवळपास आता माझं वय तुम्हाला नक्कीच माहीत असेल की किती आहे, काय आहे, काहून आहे, पण घरची परिस्थिती अशी आहे की आम्ही तो विषय नाही का डिस्कस करू शकत नाही. कोणी किती पण फोर्स केला तरी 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 मान्य केले की आमच्याकडे सगळं असेल, पण परिस्थिती असं आहे की आम्ही त्या शब्दांपासून लांबच जाणं पडेल. परिस्थिती नाही आहे, म्हणजे सध्याची परिस्थिती ती बनत नाही आहे. मान्य केली की आम्ही करण्याची इच्छा आहे, सगळ्यांची आहे, पण परिस्थिती बनत नाही आहे आणि ते परिस्थिती आम्ही सांगू शकत नाही. यशभाऊ नल्लावडे नमस्कार, हॅपी दिवाळी दादा. नमस्कार यशभाऊ नल्लावडे, तुम्हाला पण दिवाळीच्या खूप शुभेच्छा. आज छोटी दिवाळी आहे, तर सगळ्यांना छोटी दिवाळीच्या शुभेच्छा. आशा करतो की बॅकग्राऊंडमध्ये जे पण पाहत असतील, आज शेवटच्या दिवशी बॅकग्राऊंडमध्ये न पाहता एक मेसेज नक्की करणार, कारण की यशभाऊ नल्लावडे उद्यापासून मी लाईव्ह करणार नाही, अजिबात करणार नाही. आणि मी इतरांप्रमाणे नाही आहे. मी जेव्हा इतरांच्या चॅनलमध्ये जातो आणि त्यांचे टायटल वाचतो, लाईव्हचे टायटल वाचतो, तर मला असं आढळून येते की खूप सारे लोक आज शेवटची लाईव्ह, आज शेवटची लाईव्ह, आज शेवटची लाईव्ह म्हणता म्हणता ते शेवटची लाईव्ह कधी पण करत नाही. गुड नाईट दादा, आज नाही येऊ शकत. काही हरकत नाही, तुम्हाला यायचं असेल तर या, नाहीतर आराम करा. हां, तुम्हाला समजलं नसेल यशभाऊ नल्लावडे मी काय म्हणत आहो. आझादभाऊ परिंदा, परिस्थिती नाही तर काम कर की काही. आझादभाऊ परिंदा, छान गोष्ट आहे. जे मी ह्या चॅनलमध्ये काही फोटोज मी टाकलेले आहे ते तुम्ही सर्च आउट केले नाही, तुम्ही सर्च करा. काही काही फोटो माझ्या कामावरच्या पण आहे. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की योगेश भाऊ वैरागडे म्हणजेच मी कामावर पण जातो. बघा परिस्थिती अशी आहे की तर परिस्थिती आपण पैशाची पण करू शकत नाही. परिस्थिती असं आहे की जागेची पण करू शकत नाही. परिस्थिती असं आहे की आम्ही त्या गोष्टी डिस्कस करू शकत नाही.
अ, कल्पना ताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे नागपूरवरून. आपली लाईव्ह चालणार जवळपास पंधरा मिनटं. पंधरा मिनिटाले आहे तीन मिनटं. तीन मिनिटाच्या नंतर आपण आपली लाईव्ह नक्कीच नाही का इथं पूर्णविराम घेऊ नेहमीसाठी. त्याच्यानंतर आपण ह्या चॅनलमध्ये लाईव्ह घेणार नाही. बघा, तर मी गोष्ट करत होतो की कोणते कोणते व्यक्ती असे आहे की लाईव्हमध्ये टायटल टाकतात की आजची शेवटची लाईव्ह. ठीक आहे, लोक मग धावत धावत येतात. का बरं का बरं हा प्रश्न कोणी पण करत नाही की समोरची व्यक्ती जे पण होस्ट आहे, लाईव्हचे जे पण करता धरता आहे, त्यांना कोणी पण प्रश्न विचारत नाही की तुम्ही शेवटची लाईव्ह का बरं करत आहे, का बरं, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? काही नाही, कोणी विचारत नाही. एक मेसेज टाकायचा शेवटची लाईव्ह, आणि मग आपल्याला वाटते की हे शेवटची लाईव्ह असेल. मग आपण दुसऱ्या दिवशी जाऊन पाहतो तर पुन्हा लाईव्ह, तिसऱ्या दिवशी आपण जाऊन पाहतो तर पुन्हा लाईव्ह, पुन्हा लाईव्ह, आणि जवळपास एक दोन हप्ते पार झाले तर पुन्हा तोच प्रकार, आजची शेवटची लाईव्ह. शेवटची करता करता त्यांची लाईव्ह शेवटची कधी पण होत नाही. आपला एक चॅनल होता टॉप टेन व्हायरल व्हिडिओ, तुम्हाला नक्कीच माहीत आहे. त्याच्या प त्याच्यावर पण आपण लाईव्ह घेत होतो. कालांतराने मी एक लाईव्ह केली होती, त्याच्यामध्ये मी टायटल होतं शेवटची लाईव्ह. शेवटची लाईव्ह केल्याच्या नंतर पुन्हा त्या चॅनलमध्ये मी लाईव्ह केली नाही जवळपास एक वर्ष या दीड वर्ष. मग मी लाईव्ह स्टार्ट केली टॉप टेन व्हायरल व्हिडिओ टूमध्ये, जो आपला दुसरा चॅनल आहे. तर तिकडे म्हटलं आपण जास्त लाईव्ह करायची नाही. तर हा चॅनल तुम्हाला माहीतच आहे की योगेश वैरागडे व्लॉग आपण रेग्युलर लाईव्ह केली जवळपास दीड महिने. आता दीड महिन्याच्या नंतर मी एक हे लाईव्ह केली, त्याच्यामध्ये मी म्हणत आहो तुम्हाला आजची शेवटची लाईव्ह, शेवटची म्हणजे शेवटची, याच्यानंतर पुन्हा मी लाईव्ह करणार नाही. असो काही योगेश भाऊ, पण तुम्ही खरंच खूप छान आहात. योगेश भाऊ, मिताली ताई नमस्कार भाई, मी आले. अ, माझी पण शेवटची लाईव्ह. हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अ, याच्यानंतर आपली अ, मिताली ताई आता अ, इत म्हणजे इतरांच्या लाईव्हमध्ये जाणार नाही हो की आजादपर्यंत लयच कसं तरी होतंय हो का दादा? हाय मिताली ताई. आपली लाईव्ह चालणार जवळपास अठरा मिनटं. अठरा मिनिटाले आहे पाच मिनटं. तर पाच मिनिटाच्या न सॉरी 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 तीन मिनटं. तीन मिनिटाच्या नंतर आपण आपली लाईव्ह नक्कीच आपण बंद करू. आणि हो, आज नाही का मान्य केलं की छोटी दिवाळी आहे, पण आज नाही का भारतासाठी नाही का थोडासा दुःखाचा पण दिवस आहे. का बरं? कारण की आज नाही का भारतीय टीमनं एक मेन्सवाली आणि दुसरी वुमेन्सवाली दोन सिरीज वेगळ्या वेगळ्या चालू होत्या, आहे आता पण. एक टीम जसं आता चालू आहे ऑस्ट्रेलियामध्ये, ऑस्ट्रे ऑस्ट्रेलियामध्ये ऑस्ट्रेलिया वर्सेस इंडिया मेन्सवाली, पहिली मॅच ते भारतीय टीमने हारली. ते जवळपास नाही का पावसामुळे पन्नास ओव्हरची मॅच होती, पावसामुळे सव्वीस ओव्हरची झाली आणि आपली भारतीय टीम मेन्सवाली ते ढकलत पकलत चकलत जे काही आहे तर एकशे तीस पस्तीस रन काढले आणि ते मॅच हारली, जे सकाळी चालू झाली. ठीक आहे. त्याच्यानंतर जवळपास तीन चार वाजता दुपारी वुमन्स वर्ल्ड कप, तुम्हाला माहीत आहे, मी वेळोवेळी तुम्हाला सांगत राहतो, त्यांची मॅच होती. तर जवळपास इंग्लंड वर्सेस इंडिया वुमेन्सवाली गोष्ट करत आहोत. तर इंग्लंड टीमनं जवळपास दोनशे सत्तावन्न अठ्ठावन्न काहीतरी रन या साठ सत्तर दोनशे असे काहीतरी टार्गेट दिला होता. तर भारतीय टीमनं, वुमेन्स भारतीय टीमनं पण नाही का ते जवळ येता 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 शेवटच्या ओव्हरमध्ये माझ्या मते शेवटच्या ओव्हरमध्ये माझ्या मते चौदा रन पाहिजे होते, तर नाही काढले. मग शेवटच्या बॉलमध्ये नऊ रन पाहिजे होते. आता शेवटच्या बॉलमध्ये कुठे नऊ रन काढणार, तर हारली. लाईव्ह का घेणार नाही दादा, कशी आहे मी तू? बघा यशभाऊ नल्लावडे, तुम्हाला नक्कीच माहीत आहे, जेव्हापासून नवरात्र स्टार्ट झाली आणि आजचा दिवस, त्या दिवसांमध्ये आपल्या लाईव्हमध्ये काय काय प्रकार घडत आहे. जवळपास काल या परवा तुम्हाला नक्कीच माहीत आहे की आपल्या लाईव्हमध्ये एक व्यक्ती आला होता. बघा गोष्ट आहे की काल या परवा, परवाची गोष्ट आहे, परवाच्या लाईव्हमध्ये मी एकटा होतो बोलणारा आणि आपले एक दोन भाऊ पण होते. तर समोरचा व्यक्ती, एक व्यक्ती आपल्या लाईव्हमध्ये आला, त्याला आपण ओळखत नाही आणि तो असा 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 मला शिव्या द्यायला सुरुवात केली. सगळ्यांना शिव्या दिल्या, मला दिल्या, माझ्या आईला दिल्या, सगळ्यांना दिल्या. मी पण मी त्याला नाही का उत्तर दिलं नाही. ठीक आहे. अगर त्या वेळेस आपली मोठी family मान्य केले की आप आपण टॉपिक घेऊन बोलतो, पण अशा परिस्थितीमध्ये आपण नाही का समोरच्या व्यक्तीला इग्नोर पण करू शकत नाही. मान्य केलं की आपण इग्नोर करण्याच्या किंवा त्याला उत्तर न देण्याचा पण प्रयत्न करतो. अशा लोकांना जर आपण ब्लॉक केलं तर ते प्रत्येक वेळी नवीन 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 आयडिया घेऊन आपल्या लाईव्हमध्ये येते, लाईव्हमध्ये येते आणि प्रत्येक आय डीला आपण नाही का म्हणजे इग्नोर किंवा ब्लॉक करू शकत नाही. एक वेळ अशी येईल की आपल्याला उत्तर देणंच पडन. तर त्याच्यासाठी उत्तम असा प्रकार आहे की जर मी वेळात वेळ काढून आपल्या family साठी येत आहो आणि त्याच्याचमध्ये एक असा व्यक्ती वेगळ्या मनाचा आहे, तो आपल्या लाईव्हमध्ये येऊन काहीतरी विचित्र बोलत आहे, हे थांबवण्यासाठी तर आपल्याला काही दिवस, काही महिने, काही वर्ष आपल्याला लाईव्ह बंद करावी लागेल.
खरंच मनापासून असे नाही बोलत अ, बोलत आहे आपण योगेश भाऊ. मी तुझी बोलत नाही, तुमचे मन तुमचे मन सांगते. <chuckles> मी मस्त. अरे मिताली हाय यश बाई नको लाईव्ह घेऊस, तुझ्यासाठी वेळ काढ. अ, मी ते सांगितलं होतं त्या मिताली ताईसाहेब की वेळात वेळ काढून मी अगर लाईव्हमध्ये येत आहोत तर आपल्याला एक आशा राहते की आपल्या भाऊ किंवा बहिणी जर आपण कोणते विषय मांडत आहोत, मान्य केलं की मी एकटा अगर विषय मांडत आहो तर मी मांडू शकतो, पण आपल्याला पण समजायला हवं ना, आपण विषय मांडत आहोत की समोरच्या व्यक्तीला समजत आहे की नक्की नाही. आणि त्या परिस्थितीमध्ये अगर कोणता एक बाहेरचा व्यक्ती आला आणि तो शिव्यागाळ देत आहे, मग आपल्याला पण वाटते ना की आपण का बरं लेक्चर देत आहोत. कारण की आपल्या लाईफमध्ये असे खूप सारे लोकं आले होते. लोकांमध्ये अ, विचित्र मनाचे आहे आणि कोणी कोणी आपल्या ताई आहे, बहिणी आहे, कोणाला आवडते, कोणाला नाही आवडत. कोणी म्हणते की अ, योगेश भाऊ मास्टर आहे, योगेश भाऊ लेक्चर सांगताय, योगेश भाऊ तासन तास बडबड करत राहते. चांगली गोष्ट आहे, बडबड करत राहते, लेक्चर राहते, म्हणजे त्यांच्या हिशोबानं अ, मी जे सांगत आहो ते ऐकत आहे, ऐकत आहे हे महत्त्वाचे आहे. पण बाहेरचे मनाचे बाहेरचे लोक जे काही आहे ना, तर त्यांना माझी बडबड आवडत नाही आणि ते शिव्या मला देतात. असो, इथं कोणी कोणाच्या नसतं. ओके दादा, गुड नाईट, बाय. हां, ऐ आई मिताली ताई. <chuckles> अ, यश भाऊ नलावडे झालेला आहे शक्ती कपूर. ते शक्ती कपूरचे एक डाय डायलॉग आहे ना, आई. ठीक आहे, चला आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू आता नेक्स्ट लाईव्ह मध्ये. अ, जो दिखता है वही बिकता है भाई. अभी छोटा सा कुछ चेंज करके आए ना वापस. आता आई ना वापससाठी दोन हजार सव्वीसची आता वाट बघावी. अ, सुशांत दादा तिरपोडे. हा ठीक आहे, चला आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्ह मध्ये. एक मिनिटं, दिवाळीच्या शुभेच्छा माझ्याकडून घ्या आणि आईकडून पण घेऊन घ्या फटाकसे. मी कॅमेरा चेंज करतो. आई दिवाळीच्या शुभेच्छा देते. आई दिवाळीच्या शुभेच्छा देऊन दे फटाकसे.
अरे बाप्पा.
घे, कॅमेरा झूम केला इथून देऊन दे.
अं, माझ्या सर्व मुला मुलींना, माझ्या आई वडिलांना, सर्वांना, बहिणींना, मावशी, काकी, काकूला, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आईकडून.
हा ठीक आहे, ठीक आहे.
तर आपली मिताली ताई म्हणत की आई नमस्कार.
नमस्कार.
बॅकग्राऊंडमध्ये आवाज आला असं नाही हिच्या. हा हा जो दिखता है. हा ठीक आहे ठीक आहे, चला चला चला, आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू. हा, गुड नाईट, thank you आई आणि योगेश भाऊ नमस्कार आणि धन्यवाद. सुजन भाऊ काळजी घ्या, सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. दादा लाईट दाखवा ना. अरे मी लाईट दाखवेन तर तुम्हाला काहीच दिसत नाही बा. बघा आता, नाही नाही लाईटच बघा आता. आहे काय असे दोन लाईट आहे. <laughs> मस्त मस्त. हा ठीक आहे, चला आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू आता नेक्स्ट लाईव्ह मध्ये. नेक्स्ट लाईव्ह कधी होईल मला माहीत नाहीये. ठीक आहे, सगळ्यांनी काळजी घ्या. जय हिंद, जय भारत. चला bye, good night, take care, जय श्रीराम. नमस्कार, बाय.